नुकतेच महाराष्ट्रात गायीला मातेचा दर्जा देऊन देशभर गौरव प्राप्त झाला, तरीसुद्धा या महाराष्ट्रात गोहत्येचे प्रमाण कमी होण्याचे नाव घेत नाही. गोरक्षक या मातेला वाचविण्यासाठी पुढे सावरले तर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला होतो, ते पण कॅबिनेट मंत्रीच्या मुलावर. तर सामान्य गोरक्षक कार्यकर्ते कशा पद्धतीने गोमातेचे रक्षण करतील हा प्रश्नचिन्ह होऊन बसलाय. सामान्य गोरक्षकामध्ये हा चिंतेचा विषय होऊन बसलाय. कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांच्या मुलावर आविष्कार भुसेंच्या वाहनावर मालेगावात गोतस्करांनी हल्ल्याचा प्रयत्न केला. या घटनेने मालेगावात एकच खळबळ उडाली. गोतस्करी थांबविण्यासाठी आविष्कार भुसे यांनी प्रयत्न केल्याचे समजते. त्यानंतर हा प्रकार घडला. या प्रकरणी छावणी पोलिसांनी आयशर जप्त केले आहे. त्यातून गायी देखील ताब्यात घेण्यात आल्या आहेत. दर्शनाहून परत येत असताना हा प्रकार घडलेला आहे. आयशर गाडी जनावर चोरून नेत असल्याचा संशय आल्याने आविष्कार भुसे यांनी वाहनातून पाठलाग केला होता. या प्रकरणी आरोपींविरोधात मालेगाव छावणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आहे.